हॅलो गाईस गाईस आपण आज हे स्पीकर पाण्यामध्ये वाजून पाहणार आहोत. गाईस बघू आपण आवाज कसा घेतो त्याचा. तर सर्वप्रथम आपण याला एकदा वाजून पाहू आपण कसा आवाज येतो. बघा, पहिलं तर आपण याला वर वाजून पाहू मग साऊंडचा आवाज कसा येतो. त्यानंतर आपण पन्नीस आहे त्याला पन्नीत फिट करून आपण पाण्यात सोडून पाहू कसं पाण्यात आवाज येतो. फिटिंगसाठी पाण्यामध्ये आपण पन्नीमध्ये आधी पहिले पॅक करून घेऊ, मग त्यानंतर पाण्यात त्याला वाजून पाहू मग कसा आवाज येतो. तर आपण याला आधी ह्या पन्नीत पॅक करून घेऊ. याच्यातून पाणी कत्ते लीक नाही झालं पाहिजे, जास्त साऊंड खराब होईल. त्यासाठी आपण त्याला पन्नीमध्ये फिट करून घेऊ.
खाली जाऊन का सांग.
कर चालू. तर आपण बघू शकतो त्याला चालू करून घेतलं. आपण याला पाण्यात सोडून पाहत काय होतं. काढ पाणी पाण्यात बाहेर काढ त्याला. आपण बघू शकतो त्याला चालू आहे. आपण याला आता पाण्यात बुडून पाहू. याचा आवाज येतो आता. हात चालू आहे सध्या. आपण आता पाण्यात बुडणार याला आवाज येतो. आवाज येतो फुल फुल आवाज आहे.
पुढे गेला.
आपण पाण्यात कत्ता आवाज येत नाही याचा. आपण बघू शकता. आता आवाज कमी झाला याचा. तर आपण बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये.